Audio Jungle. Audio Jungle.
श्रीक्षेत्र गजानन महाराज शेगांव सौदाणे ते शेगांव पायी दिंडी सोहळ्याचे बारा वर्षे यशस्वीपणे पूर्ण. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते नित्यनेमाने सौंदाणे येथून पायी गजानन यात्रा श्री क्षेत्र शेगाव यात्रेला बारा वर्षे पूर्ण होत आहेत. पूर्ण मे सौंदाणे येथून देवरे पेट्रोल येथून यात्रेला सुरुवात झाली. या पायी यात्रेला बारा वर्षे पूर्ण होत आहे. तरी दररोज पस्तीस ते बेचाळीस किलोमीटर पायी जोमाने मोठ्या उमेदीने उत्साहाने बारा वर्षे पायी यात्रा करत आहे. या पायी यात्रेसाठी डॉक्टर लक्ष्मण देवरे, अशोकराव आहिरे, प्रवीण पवार, नितीन दाभाडे, विजय छाजेड, पवन टाक, शिवाजी सावंत, राजेंद्र हिरे, शिव कैलास सावंत हे धडाडीचे नेतृत्व करत चालू प्रवासात गोरगरीब जनतेची सेवा करत असतात. यामध्ये रक्तदान, अन्नदान, गरजूंना कपडे वाटप असे कार्यक्रम करत बारा वर्षे पूर्ण करत असल्यामुळे घरच्या व परिस्थितीतील ग्रामस्थ परिसरातील ग्रामस्थ, मित्र परिवार, नातेवाईक, कौटुंबिक लोक कौतुकाने कौतुक करत असतात. असे पायी शेगाव यात्रा नियोजन कमिटीचे संस्थापक डॉक्टर लक्ष्मण देवरे यांनी कळवले. महाराष्ट्र लोकन्यूजकडून त्यांचे अभिनंदन व शेगाव यात्रा कमिटीकडून कौतुक करण्यात येत आहे. जय गजानन महाराज, गणी गण गणात बोते नारे देत यात्रा पूर्ण केली जाते. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी प्रवीण पाटील, येवला.